नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राजू भाऊ मापारे यांच्याकडे एक 8 ते 9 गाई खरेदीसाठी उपलब्ध आहे, एकदम टॉप क्वालिटीच्या. तर बघू शकतो शेतकरी बांधवांनो, पहिलं रू, दुसरं रू अशा एकदम टॉप क्वालिटीच्या गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी आहे. आपल्याला जशा पाहिजे तशा गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी आहे. समजा आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल, आपल्या वातावरणामध्ये जशी सूट होईल तशी गाय कमी बजेटमध्ये सुद्धा खरेदी करून देतील व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला हलकी गाय घ्यायची असेल तर हलकी गाय पण आहे त्यांच्याकडं आणि आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय त्यांच्याकडे आहे. तर शेतकरी बांधवांनो, समजा आपल्याला गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. अंगासाठीच्या बोलीमध्ये आपल्याला गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, राजू मापारे यांना तुम्ही कॉल करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, जेवढे होईल जेवढ्या कमेंट करा.